परिस्थिती आहे तालुक्याची, ती परिस्थिती हे करायची. आताच मध्ये खड्डे बुजवण्याचा जो प्रोग्राम झाला तो एकदम असं कच्चा मुरम टाकला गेला आणि मुरम टाकल्यावर ते चिखलाचं साम्राज्य झालं उलट आणि त्यांनी लोक पडली, त्यांचे हातपाय मोडले. बरं, अजितदादा पहाटे 6 वाजता मुळशीच्या कार्यक्रमासाठी जातो. मग आम्ही फक्त काय वेल्हेकर काय मत देण्यासाठीच आहे का? म्हणजे फक्त वेल्हेकरांचा यूज अँड थ्रो चाललंय आणि हे आम्ही खपून घेणार नाही. आता इथून पुढं पत्रकार परिषद किंवा आंदोलन घेणार म्हणलं तर त्यांनी एक नवीन हे टाकलं की 25 कोटी रुपये मंजूर केले, 10 कोटी मंजूर केले. आता तुमची वर्क ऑर्डर कुठे? तुम्ही जागे कधी झाला? तुम्ही काम आम्ही फंड टाकला हे सांगायला जागे कधी झाला? आम्ही आंदोलनाचं ज्यावेळेस पुकारलं त्यावेळेस तुम्ही चालू झाला. आज आम्हाला तुमची भीक नकोय, 10 कोटी 5 कोटी नकोय, आम्हाला 100 कोटी रस्त्याला पाहिजेत आणि 4 पदरीच रस्ता झाला पाहिजेत. त्याशिवाय हे आंदोलन थांबवणार नाही. हे आंदोलन असंच पुढे राहणार चालू. खड्ड्यावरून मिनिमम 10 ते 15 ऍक्सिडेंट झालेले आहेत. त्याच्यावर गाड्या उलट्या झाल्या, त्या लोकांचे नुकसान झालंय. तसं PWD वाल्यांच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करून त्यांना निलंबन केलं पाहिजे. जर वेळेवर या गोष्टी होत नाहीत ना तर त्यांच्यावर कारवाईच झाली पाहिजे. पण आता आपले पालकमंत्री झोपलेले आहेत. वेल्हे तालुक्याचं पाणी बिनी चालतंय, सगळ्या गोष्टी चालतात, पण त्याच्यावर त्यांची प्रगती झाली आहे आणि आम्ही बसलो इथं बॉम्बा मारत.
याच बाबतीत
मतदान झालं, आमचे वापर करून घेतला की परत कोणता नेता फिरकत नाही वेल्हे तालुक्यात. अजितदादा आले त्यावेळेस सांगितलं की आम्ही तुम्हाला ह्या आमदाराला काय, ह्यो आमदार काय फंड देऊ शकतो, आम्ही 5,000 कोटी रुपये देतो. 5,000 कोटीचा भोपळा तालुक्याला आलाय. म्हणजे आमचं फक्त मतदान घेण्यापुरतं हे फायदा का करून घेतायत.